स्वारगेटच्या बस डेपोमध्ये घडलेली घटना ही पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महिला किती सुरक्षित आहेत हा प्रश्न ऐरणीवर आणते. सकाळी पहाटेच्या वेळेमध्ये जेव्हा स्वारगेट म्हणजे पुण्यातलंच नाही तर महाराष्ट्रातलं सर्वात गजबजलेलं ते बसस्थानक आहे, तिथे एक तरुणी उभी असते, ती बसच्या शोधात असते आणि तिला एक मुलगा मिसगाईड घेऊन एका उभ्या आता जी बस वापरत नाही अशा कुठल्या तरी बसमध्ये नेतो आणि तिच्यावर अत्याचार करतो. ही घटना अतिशय धक्कादायक आहे. स्वारगेट हा बस डेपो तिकडच्या पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहे. 2-3 दिवसाआधीच, घटनेच्या 2-3 दिवसाआधीच बस डेपोच्या व्यवस्थापनाने पोलीस स्टेशनला पत्र दिलेले आहे की आमच्या या सगळ्या परिसरामध्ये काही गुंड प्रवृत्तीची माणसं फिरत असतात आणि त्याचा प्रवाशांना नाहक त्रास होतो. पण त्या सगळ्या पत्रावरती पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि 3-4 दिवसातच ही भयानक घटना घडली. आता घटना घडल्यानंतर ती मुलगी तिथून उतरली आणि ती तिच्या जिथे तिला जायचंय फलटणला तिथे ते बसच्या शोधामध्ये पुन्हा दुसऱ्या बसमध्ये बसून पुढे गेली. तिने एका तिच्या मित्राला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की नाही, तू पोलीस कंप्लेंट केली पाहिजे आणि मग ती पुन्हा येऊन तिने तिची पोलीस कंप्लेंट तिथे नोंदवलेली आहे. आता या सगळ्या घटनाक्रमाच्या मागे काल मी एक स्टेटमेंट जे त्या झोनच्या DCP आहेत पाटील मॅडम त्यांचं ऐकलं आणि मला अजून त्याच्यात धक्का बसलाय की एखादी पीडिता आहे ती तुमच्याकडे थोडा उशिराने येऊन तिची केस नोंदवते. CCTV फुटेजमध्ये असं दिसतंय की तिने तिथे बसमधून त्या आरोपीच्या नंतर ती उतरल्यानंतर तिने कुठला शोर केला नाही किंवा कोणाला बोलवलं नाही, सांगितलं नाही, तर त्याचा असा कुठला तरी चुकीचा अर्थ लावणं किंवा त्या केसला एका चुकीच्या दृष्टीने बघणं, त्या एका चुकीच्या वळणानं लिहिलं हे अतिशय धक्कादायक आहे. एक महिला अधिकारी असताना त्यांनी अशी काही टिप्पणी तिथे करणं हे खेदजनक आहे आणि त्याचा मी निषेध करते. एकूणच पोलीस व्यवस्थापनामध्ये महिला पीडितांच्या बाबतीतला जो एक दृष्टिकोन आहे तो नेहमीच आम्हाला त्रासदायक राहिलेला आहे. मुली जेव्हा कुठल्याही प्रकारच्या छेडछाडीच्या, रेपच्या किंवा इतर विनयभंगाच्या केसेस नोंदवायला जातात तेव्हा पहिल्यांदा त्या पीडितेलाच तिथे कुठेतरी तूच दोषी आहेस असं भासवलं जातं, तुझ्यामुळे असं काही घडलंय हे भासवलं जातं आणि ती धादांत मनुस्मृतीमध्ये जे विचार पेरलेले आहेत त्याचं प्रतीक आहे आणि ह्याचाही आपण निषेध केला पाहिजे. महाराष्ट्राचं प्रशासन, शासन हे पूर्णपणे फेल झालेलं दिसतंय. वारंवार महिलांवरती होणारे अत्याचार, मुलींवरती होणारे अत्याचार हे कधी थांबणार आहेत याचं उत्तर महाराष्ट्राचं शासन देणार आहे का? वेगवेगळ्या विभाग आमच्याकडे यावेत, आम्हाला मिनिस्ट्रीचे पोर्टफोलिओ मिळावेत ह्यासाठी भांडणारे हे जे पक्ष आहेत, आमच्याकडे गृहमंत्रीपद राहावं ह्यासाठी आग्रह असणारे जे पक्ष आहेत, आज गृहमंत्री आणि तेच मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीसजी याच्यावरती उत्तर देणार आहेत का की आमच्या महिला, आमच्या मुली या महाराष्ट्रामध्ये कधी सुरक्षित होणार आहेत? या सगळ्या घटनाक्रमाकडे आपण सगळे डोळसपणे बघत आहोत.
ती मुलगी, तिला न्याय मिळालाच हवा. त्या सगळ्या केसचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, नीट झालं पाहिजे आणि लवकर झालं पाहिजे, तरच जे आरोपी आहेत, जे ह्या प्रकारचे गुन्हे करतात त्यांच्यावर कुठेतरी दडप बसेल. आताही तो आरोपी फरार आहे आणि समाज माध्यमांवरती त्याचा फोटो व्हायरल होत आहे. माझी विनंती राहणार आहे सगळ्यांना की आपणही लक्षपणे दक्षपणे सगळीकडे बघा आणि जर कुठे सापडला आरोपी तर निश्चित पोलिसांना संपर्क करा. पण पोलिसांची जबाबदारी, त्यांनी अशा काही इनसेन्सिटिव्ह स्टेटमेंट्सकडून त्यांची जबाबदारी झटकू नये आणि मुली, महिला सुरक्षित कशा राहतील, जर तुमच्याकडे काही कंप्लेंट्स येत असतील तर त्या कंप्लेंट्सवरती वेळीच तुम्ही कारवाई केली तर अशा घटना नक्कीच टळू शकतात असं मला वाटतं. धन्यवाद. जय भीम.